घ्या की मला.
घ्या की मला नाही यायचं आता. तो बघ ती कसं उतरायला तसं ये.
मला येत नाही उतराय.
तुला चढाय मग कोण सांगतंय? नको चढ म्हणलं होतं ना.
चढायचं सोपं आहे, उतरायचं नाही सोपं.
हाय काय अशी करते चढायला लागली. चढायचं सोपं नाही, असं आहे तसं आहे. धर थांबा आता मी हिला मला मलाच उतरायला लागेल आता. हिला काय यायचं नाही. कुठून चढलीच?
येत नाही.
ह्याच्याहून का? हा धर, ह्या तुला उठून चढली. आता मला जावं लागेल. ए ए काय करून आली?
जेवण केलं वा, पोट भरून जेवलं.
पोट भरून? आणि आम्हाला जेवायचं?
तुम्ही नाही का जेवला? आता जेवला की.
मला वाटलं नाही का की जेवलं. टी व्ही कडे तुझं लक्ष होतं ना सगळं.
हा, दीर्घ लक्ष होता.
घाल चप्पल.
वारे कोण होता तुम्हाला?
हा तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो भरपूर ताईच्या आणि दादाच्या कमेंट येत होत्या की दादा घर दाखवा, घर दादा घर दाखवा. आता भरपूर दिवसापासून आता आपण घर नाही दाखवलेलं काय.
हो.
आणि कोणाकोणाला म्हणजे किती झालंय घराचं काम, सगळेजण विचारित होते घराचं काम कुठून आलंय दाखवा. लय दिवस झालं घराचं काम नाही दाखवलं, त्याच्यामुळेच ही ब्लॉग बनवतोय आज. आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघायचा का नाही?
हो.
तुम्हाला घर पण दाखवणार आणि सगळी डिटेल सांगणार आहे, त्याच्यासाठीच मी आज ब्लॉग बनवला आहे. बघायला लय उन्हानं नाजूक, लय नाजूक आहे, लय डोळ्याला चमकायला का. तर चला तर मला आता दाखवतो घराचं आणि सगळं सांगतो कशामुळं काय केवढं काम झालंय काय नाही. या इकडं चाल तुम्हाला दाखवतो मी. बघा इकडे स्वाती बसली. तर मित्रांनो या मित्रांनो मी तुम्हाला आज सांगणार आहे की घराचं काम किती झालंय, काय झालंय, कशामुळं म्हणजे काय झालंय, तर मी चला तुम्हाला सांगतो. चला
समजा तुम्ही विचारत होता ताई दादा की घराचं काम कुठं आलंय, तर घराचं काम काय झालं नाही. हे सामान आणले लोखंड ती.
बघा तसंच लोखंडाचं सामान हे सगळं आहे का नाही.
हा वाळू
तर मित्रांनो कशामुळे नाही झालं, काय नाही झालं आणि सगळ्यांचा प्रश्न होता की घराचं काम आतापर्यंत झालं असेल. तर मित्रांनो नाही झालेलं आपल्या घराचं काम, तुम्हाला हाय असं दिसतंय तर होईल, पण हे कशामुळं नाही झालं आणि त्याचं कारण काय आहे, तर त्याच्यासाठीच ब्लॉग बनवला आहे. त्याच्यामुळं आम्ही ही तुम्हाला तर माहितीच आहे की आपण सगळं स्लॅबचं तर लोखंड आणून टाकलेलं आहे, त्यात काय विषय नाही सगळं. आणि विटा पण आणल्या होत्या, फक्त विटामध्ये टाकून घेतल्यात. तर चला पहिल्यांदा तुम्हाला विटा दाखवतो. चला हे खडी पण आहे, डस पण एवढी आहे. म्हणजे स्लॅब आता वरी स्लॅबच्या वरी तुम्हाला म्हणलं होतं महाग महागाल्या व्हिडिओमध्ये एवढं म्हणजे पाच सात थर यायचे वरी, तर ते पण नाहीत आपण केलेली, फक्त लेंटर झालेलं आहे आपलं का नाही.
हो
या इकडं बघा ह्याच्यामध्ये पण ह्याच्यामध्ये पण आपल्या फक्त येत आहे.
बघा ह्याच्यामध्ये इटा टाकल्या तर फळे आणून ठेवल्यात.
हे बघा आता आपली ही फळ्या ही आणून टाकलेल्या आहेत. तर ही बघा पहिल्यासारखंच आहे, काहीच अजून म्हणजे केलंच नाही, फक्त माळे बनवलेले आहेत, माळे का नाही.
हम्म
तर मी आज तुम्हाला दाखवतो थोडं वरून इकडे आहे साक्षी.
बघा, हा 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 पायात माझ्या बघ काय घुसलं.
काय घुसलं? हो घुसलं का मधी?
हो नाही तर या तुम्हाला दाखवतो थोडं वरून. साक्षी पाली खाली तो नसतंय.
मला बी चढायचंय वरी.
नको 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 नको,
थांबा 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 हो,
नसतं येत बाये.
येतंय मला, येतंय
हा येतंय
बघा.
हे सुद्धा राहा ना, आता येऊ नको. तर मी तुम्हाला दाखवतो सगळ्यांनी. धर आज धर धर कॅमेरा धर, मोबाईल धरतो मी, दाखवतो आपल्या सगळ्यांचं आपलं काम वरून. द्या इकडे. हा हा ए नका, पडत असतंय तिकडे बॅग पडत असतंय का बस.
मी बी येऊ का वरी? येते येते चढत
तर मित्रांनो थांब मी दाखवतो.
येतंय मला चढत,
काय हा हा चढायचं नाही काय नग पडत असतंय नग नग.
खरं येतंय, नाही पडत मी. येते की
तर मित्रांनो मग हे माळे झाले आपले.
येऊ द्या की.
हा नगव नगव बघा हे माळे झालेत, हे लेंटल. तर मित्रांनो ह्याचं कारण फक्त एकच आहे, का नाही झालं की इथं तर सगळ्या टाकून घेतलेले आहेत. हे बघा हे बघा. तर थांब थांब आलो इकडं. तसं आता ह्यांनी सांगू आपण सगळं कारण. हो नो बघा साक्षी आली स्लाफावर आली का?
आले मी वरी. नग नग म्हणून नग म्हणत होता, आले की.
हा आले का?
हे माळे आहेत होय, एवढे बारकुले
लय चढायचं. हा ठीक आहे, त्याच्यावर डब्बे. हम्म
हे तर तर मोठे करायचे की हे बारके झाले की.
कुठले नसतंय तेवढे जास्त तर समजायचे तेवढे जास्त का?
मग
हे का ही बघा मित्रांनो आहे बघा.
नाही
तर मित्रांनो तर बघा ही तुम्हाला तर आम्ही घरी घरावर आलेलो आहोत आणि सगळेजण विचारत होते की घराचं काम दाखवा. तर मित्रांनो आता तुम्हाला तर दाखवलंय, पण आता हे कशामुळे बंद होतं हे सांगणार आहे. तर मित्रांनो आपलं म्हणजे सामानचं पण काय ही नाही, म्हणजे सामान तर आपण सगळं आणून टाकलेलं, तुम्हाला दाखवलेलं आहे. तिकडं लोखंड तिथं सगळं आपण आणून टाकलेलं आहे. पण काय झालं विषय असं झालेला आहे की आता मिस्त्री मिस्त्रीच्या मिस्त्रीला मिस्त्री पण बांधायला तयार आहेत, पण त्यांच्या हाताखाली जी माणसं आहेत ते आपले म्हणजे जास्त नाहीत माणसं, त्याच्यामुळं काम बंद आहे एवढ्या दिवस. फक्त तीच कारण आहे बंद व्हायचं. तर काय साक्षी थोडं बोलतो. आणि आपल्या गावामध्ये मिस्त्री आहेत ते आपल्या गावामध्ये दोन कामं चालू आहेत त्यांच्या मागं. दोन कामं चालू असल्यामुळं इकडं काही दिवस का नाही,
हा इकडं काय दिवस गावात काय दिवस
हां, तिकडे काही दिवस, इकडं म्हणजे इकडे एक हप्ता, तिकडे एक हप्ता, असं असं काम चालू आहे. तर सगळ्यांनी वाटलं की घराचं काम झालं असेल, तर मित्रांनो झालेलं नाही. आणि सगळ्यांना सगळ्यांचा प्रश्न होता झालं काम झालं काम, तसं काही झालेलं नाही. आपलं काम अजून तशाला तसंच आहे. ही बघा माळे ही पण तसंच आहे, फक्त काम त्यांच्या पण महाग जास्त लोड असल्यामुळं आमच्या आता कसं असतं खेडेगावामध्ये तुम्हाला तर माहितीच आहे मित्रांनो की जास्त माणसं नसतात कामाला आणि त्यांच्या हाताखाली माणसं नसल्यामुळं तिकडं काही इकडं काही करण्यानं त्यांनी पण उशीर लागायला आहे की एक एक काम त्यांनी पण आता कसं असतं इकडं पण जास्त दिवस केलं तर तिकडल्या माणसाला वेगळं वाटतं, इकडल्या माणसाला वेगळं. त्यामुळे आई म्हणलं करू द्या, काही टेन्शन नाही, कधी पण झालं होणारच आहे आपलं घर लवकर. आता तर काय, आता तर उन्हाळा येणार आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही का नाही.
हो.
तसं काय बसला ऊन लागायला म्हणून का?
हा ऊन लागायले.
ऊन बघा किती लागायला आहे मित्रांनो. तर सगळ्यांनी सपोर्ट करा, असंच प्रेम राहू द्या. तुम्हाला आता मी दाखवतो आता महागून घर दाखवतो सगळं आणि कमेंट करून सांगा फक्त तेवढं एवढं तुम्ही म्हणले कशामुळे बंद आहेत, त्याच्यामुळे मी दादा ताईचा प्रश्न जे मेसेज पण आले ते इन्स्टाला पण आणि इन्स्टाला आले ते मेसेज मला प्रायव्हेटला पण आणि कमेंटमध्ये पण काही जण म्हणले दादा घर दाखवा घर दाखवा. तर त्याच्यामुळे ताई बघा दाखवेल तुम्हाला घर. तर हे आहे असं आहे काम, आपण काय बांधलेलं नाही अजून, बांधायचं आहे सगळं. इटा बिटा सगळं सामान आणून टाकलेलं आहे. इटा पण ह्याच्यामध्ये घेतल्यात. ह्याच्यावरचे आता <coughs> लेंटेलवरचं थोडं बांधकाम राहिलं आहे, पुन्हा ही थोडं बारकाले कॉलम असते तर ती ती पण भरायची राहिलीत, ती पण भरायची आहेत, सगळं करायचं आहे असं मला दाखवतो. चला आता आता उतरा येत आहे तुला? हा कोसळा मी पडू होय खाली.
तुम्ही आत की उतराय?
बघा मित्रांनो साक्षी आता चालली आहे वरी, आता हिला बघू येत आहे की नाही. तर उतरा येत आहे का नाही? हा मित्रांनो मित्र आला आता खाली आणि साक्षीला काय आहे ना झालंय.
मला घ्या
ये आता जशी चालली ना तशी ये, ये आता चल.
घ्या
तर येतो येतो आता बघा वर चढली आता तिला लय जाताना बरं वर वाटलं. तर ये लवकर या,
घ्या की मला
घ्या किंवा नाही यायचं आता. तो बघ ती कसं उतरायला तसं ये.
मला येत नाही उतराय.
तो चढाय मग कोण सांगतोय, नको चढ म्हणलं होतं ना.
चढायचं सोपं आहे, उतरायचं नाही सोपं.
हाय काय अशी करते चढायला लागली, चढायचं सोपं नाही असं आहे तसं आहे. धर थांबा आता मी हिला मला मलाच उतरायला लागेल आता, हिला काय यायचं नाही. कुठून चढलीच ह्याच्याहून का?
येत
हा धर ह्या पुला उठून चढली आता मला जावं लागेल. अगं ए बाई बस खाली खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, बस.
नग नग.
मी जाऊ का? जाईल मग मी. खाली बस, खाली ह्याच्यावर खाली बस.
हे खेळायला लागते मला.
नाही बस खाली बस. हा नाही बस ह्याच्यावर मी तुला तुला हळू शिकवतो.
काय करता?
हळू बस. हा हा तसं राईट. हा म्हणा
नग नग
बघा चढली बोरी ना, आता येणार झाली उतरायला. तुला कोण आधी कुठं काय सांगते का?
नग मी मी उतरते.
डँग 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 आग माय ऐका वा. हा
आता येतं तिथून येते येते मला,
हा तिथून मी घ्यायला लागेल का? येत आहे का? थांब थांब, फळ्या फळ्या ही पडतात. हा थांब बरं, थांब. मित्रांनो आता ह्याला हिला घेणार आहे मी खांद्यावर. आता चढली वरी, उतरा येत ना तर काय चढते का? हा बसा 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 बसा.
येते मला उतराय. नग भीती वाटते मला.
नाही हा उतरा, पडचे बरं का पुन्हा वरून.
नग नग
आता हा काहीला उतरिलोय वरून आताच, आणि आता हे काय करीन झाली. उतर उतर उतर, चल धर धर धर.
उतरते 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 उतरते.
हा उतरतेस का?
हम्म
उतर बरं. चौकी फळ्या पडतात. हा थांब थांब, हा उतर उतर. हॅलो नाही खाली.
चप्पल माझा बघू कुठे ठोकते.
थांब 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 थांब, चप्पल दे कुलदीप. ठोकते नाही उडी, उडी हाणायची नाही, परत असतंय, उडी हाणायची नाही. थांब, हॅलो नाही, थांब इथं ठोक खाली दोन चार.
नग
हा हॅलो
पल्ले पल्ले
उतरली बघा, बघा का उतरली मित्रांनो. या इकडं मग खालून पण मारे, मग मारे आपल्या घराची. हा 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 ऊन लय आहे का नाही?
काय भर झाले मी उन्हात.
हा मित्र गोरा पान झालंय का नाही? हा मित्र गोरा पान झालो आणि तर काळी पान झाली. लय ऊन आहे मित्रांनो.
लय गरम आहे, लय लय ऊन आहे इकडं.
तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही? आमच्या इकडे तर काही पाऊस नाही, आता बंद झालाय. तुमच्या इकडे आहे का नाही एकदा कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंट करून सांगा. मग
आपला व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून सांगा.
हां तर मित्रांनो असंच तुमचं प्रेम कायमस्वरूपी आमच्या दोघांवर राहू द्या, आमच्या फॅमिलीवर. तर आता आपलं नवीन घर झालं पण तुम्हाला दाखवणार आहोत आम्ही दोघं जण. तर खरंच तुमचं मनापासून आभार, असंच कायमस्वरूपी प्रेम राहू द्या. बघा इकडं मालबिल सगळं टाकलेलं आहे आपल्या घरामध्ये. आता लवकरच चालू करतील आपलं पण दोन तीन दिवसामध्ये. तर मी तुम्हाला त्यावेळेस पण दाखवितो की आपल्या घराचं काम चालू होताना. तर चला आता भेटू डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. मग
भेटू दादा पुढच्या व्हिडिओ मध्ये.
असं लाईक करा, कमेंट आपल्या चॅनलला.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हां बघा साक्षी झाली पाच साक्षी सगळं. तर चला मित्रांनो साक्षीमध्ये तसं करून टाका. तर चला आता bye bye
Bye bye
bye bye
bye bye <laughs> bye bye.
bye bye.